नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
गोपाळपूर ही संतांची तपोभूमी म्हणून का ओळखली गेली? सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुका हा विठ्ठलाच्या नावाने ओळखला जातोय, कारण या पृथ्वीतलावर पंढरपूर म्हणजेच पवित्र वैकुंठधाम आणि भक्त पुंडलिकामुळे विठ्ठल पंढरीला नावलौकिक प्राप्त झाले असून पंढरपुरापासून पाच किलोमीटरच्या अंतरावर गोपाळपूर एक ग्रामपंचायत आहे. या गोपाळपूरमध्ये नामदेव महाराज आणि जनाबाईंचे रहस्य दडले आहे. या रहस्याचा आढावा आमच्या प्रतिनिधींनी घेतला असून गोपाळपुरातील पुजाऱ्यांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारावर चला आपणही जाणून घेऊया जनाबाई आणि नामदेव महाराजांच्या जीवनकाळातील महत्त्वाची माहिती पुढीलप्रमाणे. India news twenty eight Sangli जिल्हा प्रतिनिधी दिलीप गायकवाड.
सोलापूर जिल्ह्यामध्ये गोपाळपुरा म्हणून एक नगर आहे आणि या नगरामुळे काही अंतरावर विठ्ठलाचे पंढरपूर विराजमान आहे आणि तिथं विठ्ठलाचं आगमन कसं झालं आणि या गोपाळपुराचा काय इतिहास आहे हे आपण इथले पुरोहित अ, काय नाव?
पंत पुजारी.
दत्तापंत पुजारी आणि अजून त्यांचे काही सहकारी आहेत, त्यांच्याकडनं आपण कमलाकर आबा तसेच पुजारी यांच्याकडनं आपण त्यांच्याकडनं थोडीशी या गोपाळपुराबाबत आणि या अ, पवित्र आणि पावन नगरी पंढरपुराचा इतिहास काय आहे अ, याची थोडीशी माहिती घेऊया. तर अ, नमस्कार.
नमस्कार. गोपाळपूर हे पां पंढरीच्या आधीचं तीर्थक्षेत्र म्हणजे हे गोपाळपूर. या ठिकाणी श्रीकृष्णाने आठवा अवतार समाप्त केला आणि नवव्या अवतारात देव विठेवर जाऊन उभा राहिले. देव विठेवर उभा राहिले देव विठेवर उभा राहिले. पुंडलिकाकडे जाताना प्रथम विष्णुपदी गाय राखल्या, विष्णुपदी गाय राखल्या. विष्णुपदी गाय राखून वाळवंटामध्ये पुंडलिक आई वडिलाची सेवा करत होते. आई वडिलाची सेवा करत असताना श्रीकृष्ण म- पुंडलिकाला म्हणाले, पुंडलिका, मी तुला प्रसन्न झालोय, तुला जे काय मागायचं आहे ते माग. त्यावेळेला पुंडलिक म्हणाले, माझ्या मांडीवरती आई वडील झोपलेले आहेत, ते उठल्यानंतर मी तुम्हाला काय मागायचं आहे ते वर मागेन. मग त्यावेळेला पुंडलिकाच्या पुढे एक वीट पडली होती, ती वीट पुंडलिकाने पाठीमागे फेकली. त्या विठेवर देवाला सांगितलं, तुम्ही या विठेवर उभा राहायचं. म्हणून या ठिकाणी पांडुरंग कठेवरती हात ठेवून विठेवर उभा आहेत. विठो माझा लेकूरवाळा, संगे गाई गोपाळ भक्तांचा मेळा, असे हे देखणं रूप विठ्ठलाचं. तसंच श्रीकृष्ण म्हणजे गोपाळपूर, गोपाळ विठोबा आपल्या घराशाला म्हणतात ते हे गोपाळपूर. या ठिकाणी श्री संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम, एकनाथ, ज्ञानेश्वर माऊली, गजानन बाबा, या मुक्ताई, सोपान काका, निवृत्तीनाथ या जी थोर संतांच्या जी पायी दिंड्या चालत येतात त्याचे गोपाल काल्याची सांगता या गोपाळपूरला होते. गुरुपौर्णिमा म्हणजे एकादशी नंतर येणारा चौथा दिवस किंवा पाचवा दिवशी ते गुरुपौर्णिमा असते. त्या गुरुपौर्णिमेला हा गोपाळपूरला हे संतांचं आणि आपल्या सर्व वारकरी बांधवांचं वारी इथं पूर्ण होते, त्यांच्या जीवनाचं सार्थक होतं. म्हणून गोपालकाला गोड झाला, गोपाळाने गोड केला, विठोबा आपल्या घराशी आला म्हणतात ते सर्व संत. काय असेल ते त्यांचे दोन शब्द मुखातनं हरिनामाचे, काय भजन, काय प्रवचन, काय कीर्तन, जशी जागा मिळेल त्याप्रमाणे सर्व संत आपापल्या हजेरी लावून गोपालकाला गोड झाला, गोपाळाने गोड केला, पंढरीच्या वारीची सांगता म्हणजे हे गोपाळपूर आहे.
यामध्ये थोडक्यात असं पण माझ्या ऐकण्यात आलेलं आहे की जनाबाईचा संसार काय इथं आहे म्हणून त्या बाबत काय सांगू शकाल?
सांगतो ना. ज्या वेळेला संत जनाबाई लहान होत्या त्यावेळेला त्यांचे आई वडील पूर्वी साथ येत होती, त्या पिलिकाच्या साथीमध्ये त्या आई वडील जनाबाईचे गेले. मग त्यामुळे त्यानंतर जनाबाई रावळामध्ये विठ्ठलाच्या दर्शनाला गेलेली होती, त्या कोपऱ्यात एका रडत बसली. त्यावेळेला विठ्ठलाने नामदेवाला दृष्टांत दिला की नामदेवा, एक लहान मुलगी माझ्या रावळामध्ये रडत बसलेले, तू तिचा दासी बहीण म्हणून सांभाळ कर. त्यावेळेला नामदेव देवाला नैवेद्य घेऊन गेले, देवाला नैवेद्य दाखवला आणि येता येता जनाबाईला सा घेऊन आले आणि तिचं नाव जनी ठेवले, म्हणून जना नामदेवाची दासी बहीण म्हणून जनाबाई आहे. पहिले संत नामदेव, नामदेव हे इथे स्थायिक होते गोपाळपूरला. नामदेवाचे वडील दामू शेट्टी, दामू शेट्टीने या ठिकाणी लाकडाची मोळी विकून पांडुरंगाला नैवेद्य नेत होते. ज्या वेळेला दामू शेट्टी बाहेर गावी गेल्यानंतर नामदेवावर पाळी आली नैवेद्य न्यायचा, मग त्यावेळेला नामदेव नैवेद्य घेऊन गेले आणि देवापुढे हट्ट धरला, नामदेवा तुम्ही देवा तुम्ही रोज आमचा नैवेद्य खात होता, आज का खायना? म्हणून संत नामदेवाचा नैवेद्य देवाने खाल्ला आणि जनाबाईला नामदेव या ठिकाणी गोपाळपूरला घेऊन आले, दासी बहीण म्हणून तिचा सांभाळ केला आणि दासी बहीण जनाबाईचा सांभाळ केल्यामुळे जनाबाईची भक्ती अपार झाली. मग देवाला तिला जनाबाईला प्रसन्न व्हावं लागलं, म्हणून देव जनाबाईला दळू लागायचे, तिच्या शेणी थापू लागायचे, तिला आंघोळ घालायचे. जनी म्हणे सर्व लोकांना हो घाली माझा सखा हा पांडुरंग सखा हरी जनाबाईची सेवा करत होता. पांडुरंगाचा जो वास्तव मुक्काम आहे ते जनाबाई पैसे आहे. जनाबाईवर जो चोरीचा आळ आला तो गोपाळपूरमध्ये आला.
हा, आता तुम्ही महत्वाचे म्हणजे बोललात.